नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाजारात खूप सारं गोबी येतोय आणि स्वस्तही झालेलं आहे. तर आज गोबीपासूनच सगळ्यांच्या आवडती रेसिपी बनवणार आहोत आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ते दूध घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. जर दही नसेल तर तुम्ही दुधामध्ये लिंबू टाकून घेऊ शकता किंवा हे दोन्ही नसेल तर तुम्ही ताक घेऊ शकता. तर इथे मी त्याच्यानंतर एक ताट घेतलेलं आहे मोठं, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे गव्हाचं पीठ. तर मोठ्या 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकलं आहे, तुम्हाला किती लागते त्याच्यानुसार घेऊ शकता. 2 ते 3 माणसाचं एवढ्या पिठामध्ये होऊ शकतं. आता इथे मी टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, बेकिंग पावडर, त्याच्यानंतर टाकायचं 1 चमचा आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. जर पिठी साखर असेल तर चांगलंच आहे. तर मी अशी साखर टाकून घेतलेली आहे. तर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे दही टाकून आपण मिक्स करून ठेवलं होतं ते दूध, तर थोडं थोडं मिक्स करून आपल्याला टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेते आहे. आपल्याला मऊ असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी छान मऊ असा गोळा बनवून घेतलेला आहे गव्हाच्या पिठाचा. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवून मऊ करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे छान गोबी जो आहे खिसून घेतलेला आहे. पहिल्यांदा गोबी गरम पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला खिसून घ्यायचा आहे. आता इथे गोबीला मीठ टाकल्यानंतर पाणी सुटेल म्हणून मी काय करते, थोडा माझ्याकडे चिवडा होता तो मिक्सरला फिरवून घेते. जर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी टाकून घेतलेला आहे तो चिवड्याचा कूट. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर मसाले माझ्याकडे इथे एक मोठा चमचा काश्मीर रेड चिली पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर एवढा मी मसाले टाकलेले आहेत. तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता अर्धा चमचा, किंवा लाल तिखटऐवजी तुम्ही इथे टाकू शकता हिरवी मिरची बारीक कापून. तर आता पूर्ण हे मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे या गोबीमध्ये. आपल्याला आता दुसरं काहीच टाकायचं नाही आहे, नाही आलू टाकायचं किंवा बटाटा काहीच नाही टाकायचं आहे. फक्त अशामध्येच इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही रेसिपी झटपट बनवायची आहे. तर पूर्ण मसाला जे आहे मी ह्या गोबीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. पाहू शकता आपलं स्टफिंग जे आहे किंवा सारण जे आहे रेडी झालेलं आहे. किती मस्त दिसते पाहू शकताय तुम्ही. आपलं सारण मस्त आता रेडी झालं आहे. याला मी साईडला ठेवते आणि आपलं जे गव्हाचं पीठ आपण भिजत ठेवलं होतं ते छान भिजले का पाहूयात. तर पाहू शकताय गव्हाचं पीठ जे आहे छान भिजल्या गेलेलं आहे. मी 1-2 वेळ त्याला हाताने छान मळून घेतलं होतं, ते छान मऊ झालेलं आहे. तरी अजून ह्याला मळून एकजीव करून घेते. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे छान मळून त्याचा 4 ते 5 मिनटं भिजवल्यानंतर छान मळून घ्या. पीठ खूप मऊ झालं तर खूप छान असे आपले हे पराठे होतील. त्याच्यानंतर त्याच्यातला अर्धा गोळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आहे अशा प्रकारे गोल करून त्याचा एक उंडा बनवून घ्यायचा आहे आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याची एक मोठी अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे. पाहू शकताय जाडसर अशी मोठी मी इथे चपाती लाटून घेणार आहे. तर इथे मी जाडसर अशी चपाती लाटून घेतलेली आहे पिठाची. आता त्याच्यावर आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा तेल. आता तेल पूर्ण ह्या चपातीला लावून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे पूर्ण तेल चपातीला लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गव्हाचं कोरडं पीठ आपल्याला अशा प्रकारे शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर अशी रोल करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण चपातीचा अशा प्रकारे रोल करून घेतलेला आहे मी. आता आपल्याला चाकूने कट करायचं आहे. तर असं केल्याने आपल्या जे पराठ्याला आहेत ते लेअर्स सुटतील, म्हणून मी अशा प्रकारे कट करून घेते. तर कोथिंबीर कापलेला जो चाकू होता त्याच्यामुळे कोथिंबीर लागली होती. तर आता मी इथे सगळे जे उरलेले आहेत ते एका साईडला झाकून ठेवलेले आहेत, म्हणजे वाळत जाऊ नये, कारण हे बनवायला टाईम लागतो. आता काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यातला एक घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे एक टोपी बनवून घ्यायची आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर सारं सारण भरायचं आहे. खूप जास्त सारण भरण्यासाठी खूप मोठी अशी टोपी बनवून घ्यायची आपल्याला. जेवढी मोठी टोपी तेवढं जास्त सारण बसतं. तर पातळ अशी मी एक टोपी बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारं जेवढं मावेल तेवढं मी दाबून दाबून सारण भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला आत सारण ढकलायचं आहे आणि त्याच्या कडा ज्या आहेत अशा प्रकारे बंद करून घ्यायच्या आहेत. बाहेर येत असेल तर अजून आपल्याला आत ढकलायचं आहे आणि त्याच्या कडा अशा प्रकारे बंद करून घ्यायच्या आहेत. जर एक्स्ट्राचं पीठ उरलं तर काढा, जर नाही उरलं तर अशा प्रकारे बंद करून घ्या. आता एका कोरड्या पिठामध्ये आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये हा उंडा बुडवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने लाटा, बिलकुल फुटणार वगैरे किंवा बाहेर नाही येणार सारण. पाहू शकताय तुम्ही, मस्त आपला paratha हा छोटासा मी बनवून रेडी केलेला आहे. हा paratha आपला रेडी झालेला आहे. पाहू शकताय किती मस्त झालेला आहे. आता गरम गरम तव्यावर आपल्याला भाजायचा आहे. त्याच्यासाठी इथे गॅसवर मी तवा अगोदरच तापायला ठेवला होता. आता आपल्याला तो paratha जो आहे तव्यावर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खालून भाजायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतरच पलटवायचा आहे. पलटवल्यानंतर तूप लावून घ्यायचं आहे. पराठ्याला तूप लावूनच शेका, कारण तूप लावून खूप खमंग असे पराठे लागतात. तूप नसेल तर तेलही लावू शकता, पण मुलांना द्यायचं असेल तर तूप नक्की लावून द्या, चवीला अप्रतिम लागतात. तुपाने अजून छान चव लागते. आता मी दोन्ही साईडने छान दाबून वगैरे सगळ्या साईडने भाजून छान खरपूस घेणार आहे. पाहू शकताय पहिला paratha आपला रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे दुसराही paratha आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तशाच प्रकारे मी छान उंडा बनवून भरपूर सारं सारण घालून लाटून घेतलेला आहे आणि हा दुसरा paratha पण मी आता तव्यावर टाकून घेतलेला आहे. तो पण खालून छान भाजलेला आहे. त्याला मस्त आता सगळीकडून तूप लावून घेते आणि दुसऱ्या साईडने पण छान खरपूस असा भाजून घेते. पाहू शकताय सगळीकडून तूप लावलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने पण तूप लावून घेते आणि आपला हा दुसरा पराठासुद्धा रेडी झालेला आहे. सगळे पराठे आता मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर पाहू शकताय सगळे पराठे मी अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहेत, सगळे रेडी आहेत. तर दिसायला किती छान दिसते आहेत पाहू शकताय तुम्ही. आणि इथे बनवलेली आहे टोमॅटोची आणि कांद्याची चटणी. याचा व्हिडिओ मी खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये अपलोड केलेला आहे, जर पाहायचं असेल तर नक्की जाऊन पहा. त्याच्यानंतर इथे लिंबाचं लोणचं, तर तुम्ही हे दह्यासोबतही खाऊ शकता, पण या चटणीसोबत नक्की ट्राय करा. पाहू शकता आपले हे पराठे किती कुरकुरीत कडक झालेले आहेत आणि लेयर्सही सुटलेले आहेत. तर नक्की ट्राय करा, दिसायलाच नाही तर खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. लहान मुलांना नक्की द्या. सहसा गोबीची भाजी खूप साऱ्या जणांना आवडत नाही त्याच्या वासामुळं, तर तुम्ही ही रेसिपी बनवा, त्याचा वास कुठेही येणार नाही आणि मुलांना कळणारसुद्धा नाही की त्याच्यात गोबी आहे म्हणून. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं अपडेट येईल. तर सबस्क्राईब करा.